मित्र आज आपण असा एक व्हिडिओ बनवणार आहोत की जे नवीन चॅनल आहे आणि नवीन चॅनलवाल्यासाठी असा व्हिडिओ आहे की जेणेकरून आपण थोडीशी माहिती जर मिळून घेतली तर हमखास 100% तुम्हाला आहे ना आपल्याला मदत होईल. कारण कसं आहे, आता जे नवीन आहे ना, कमसे कम 2-2, 3-3 वर्षापासून आहे ना बरेचसे मित्रांनी आपले चॅनल बनवले आहे आणि काय करतात, चॅनल बनवतात आणि आपले व्हिडिओ अपलोड करतात आणि त्यांना व्ह्यूज मिळत नाही. व्ह्यूज मिळत नाही, सबस्क्राईब मिळत नाही, त्यांचा व्हिडिओ समोर जात नाही. त्यासाठी काय होतं, ते मित्र आहे ना हातबल झालेले असतात आणि काय होतं आहे मग नंतर ते काय करतात, आपल्याला व्ह्यूज मिळत नाही म्हणून ते काय करतात, लगेच यूट्यूबला सर्च करतात आणि यूट्यूबला सर्च केलं की लगेच तुमच्यासमोर व्हिडिओ येऊन जातात. व्हिडिओ येऊन गेले की ते लगेच तुम्हाला काय सांगतात की तुम्हाला 4 तासामध्ये, एका दिवसामध्ये, आठवड्यामध्ये तुमचं चॅनल मोनिटाईज होऊन जाईल, तुमचा वॉच टाईम पूर्ण होऊन जाईल. त्यासाठी तुम्ही काय करायचं, मग आपण काय करतो, त्या त्या यूट्यूबरचे व्हिडिओ बघतो आहे आणि असे यूट्यूबरचे व्हिडिओ बघतो ना, ते मग आपल्याला काय करतात, त्यांची माहिती सांगायला सुरुवात करतात आणि जेणेकरून माहिती अशी सांगतात ना की आपण बी त्याच कामाला लागतो, की आपण याचा विचार नाही करत की आपल्याला कमसे कम 1 वर्ष झाले, 2 वर्ष झाले, 3 वर्ष झाले, आतापर्यंत आपलं चॅनल मोनाटाईज झालेलं नाही, आपल्याला व्ह्यूज मिळत नाही, सबस्क्राईब मिळत नाही, आपण कुठंतरी याच्यामध्ये आपलं काहीतरी चुकतं आहे वा असं काहीतरी आपल्याला याचं काही कळत नाही. आणि लगेच आपण काय करतो, त्या समोरच्या यूट्यूबवाल्याचा जे असतो व्हिडिओ असतो ना, तो बघायला सुरुवात करतो. मग त्यांना काय करतात, ते आपल्याला माहिती सांगायला सुरुवात करतात. आणि मित्र, व्हिडिओ चालू होण्या अगोदर एक महत्त्वाची सूचना आहे, आपण जर का चॅनलवर नवीन असाल ना, सबस्क्राईब करा आणि शेअर करा, लाईक करा. जेणेकरून काय होतं, लाईक केलं आहे ना, जे आपला व्हिडिओ असतो ना तो समोर जायला यूट्यूबला भाग पाडतो आहे. जेणेकरून प्रत्येक व्यक्तीला जे आपण व्हिडिओ बघतो ना त्यांना आपण एक लाईक कमेंट करायलाच पाहिजेत. आणि काय होतं, काही मित्राचे आहे ना, आपण सुरुवातीला चॅनल जे बनवतो आणि चॅनल बनवतो ना, तर आपण काय करतो, चॅनल ओपन करते वेळेस सुरुवातीला आपली ना आपली ID देतो आहे आणि आपण ID दिल्याच्या नंतर लगेच काय होतं, यूट्यूब आपल्याला लगेच आपलं चॅनल ओपन करून देते, म्हणजे आपल्याला मान्यता मिळून जाते. आणि जेवढं ज्यांची जी प्रोसेस असते चॅनलचं यूट्यूबवर, ते आपलं पूर्ण डाटा आपल्यापर्यंत पोचून देतात, कुठंही असं मागं ठेवत नाही. आणि काय होतं, कारण आता आपण लक्षात ठेवा, कारण एक काय आहे, जसं आपण थंबनेल जर व्यवस्थित दिलं किंवा आपला व्हिडिओ जर चांगला असला आणि व्हिडिओ आपण काय करायचं, व्हिडिओ निवडायचा, एकाच आधारे व्हिडिओ चालवायचा. आणि काय होतं, काही काही श्रोते काय करतात, कधी कधी आपलं शॉर्ट व्हिडिओ टाकायचा, कधी कधी लाँग व्हिडिओ टाकायचा, 2-2 मिनटाच टाकायचा, कमसे कम 5 मिनटाच्या समोर आपल्याला लाँग व्हिडिओ टाकायचा, शॉर्ट व्हिडिओ नाही टाकायचा. शॉर्ट व्हिडिओमुळं काय होतं, शॉर्ट व्हिडिओमुळं आपल्याला आहे ना आपण गोत्यात येऊ शकतो.
आणि त्यासाठी काय करायचं आहे, आपल्याला लाँग व्हिडिओ टाकायचा आहे. आणि आपलं जे लाँग व्हिडिओ टाकला ना, तर आपलं जेवढं थंबनेल होता होईल, जेवढं चांगलं असेल तेवढं चांगलं द्यायचं. आणि आपण जेवढं थंबनेल चांगलं दिलं ना, तेवढं आकर्षित, जसं एखादा आपण बाजारामध्ये माल नेतो आहे आणि त्या मालाला जर आपल्या समोरच्या पहिल्या मालापेक्षा जर क्वालिटी चांगली मिळाली तर गिऱ्हाईक त्या मालाला पण धावून येतं आहे. आणि यूट्यूबना पूर्ण तुम्हाला माहिती दिली असती, तुम्हाला कोणाला विचारायचं काम नाही. कारण कसं असतं, जे यूट्यूबर सांगतात ना की काय YT स्टुडिओवर जा, हे क्लिक करा, ते क्लिक करा, इथं बटणं दाबा, तिथं, म्हणजे काय होतं, चालू बटणं बंद करायला लावतात. हे जे यूट्यूबर असतात ना, यांचं हे त्यांचं दुकान चालू करायचं आहे आणि तुमचं बंद करायचं, म्हणजे याचा उद्देश असा आहे, तुमची बटणं बंद करायला लावायची आणि त्यांची चालू करून घ्यायची, याचा उद्देश असा होतो. आणि YT स्टुडिओमध्ये काय आहे, जेवढं तुमचं प्रोसेस असतं ना तेवढं बराबर ओपन झालेलं असतं, तिथं कुठंही कमी नसतं. फक्त ते काय होतं, फक्त आपण चालवायचं कसं हे आपण आपण त्याच्यामध्ये निवडायला पाहिजेत. आपलं जर कंटेंट चांगला असला ना व्हिडिओचं, कंटेंट चांगलं ठेवा. तुम्हाला तुमचा व्हिडिओ कसाही जरी असला ना तर व्हायरल व्हायला टाईम लागणार नाही, सबस्क्राईब पण वाढतील आणि व्ह्यूज पण वाढतील. आता उदाहरणार्थ जसं आपण काय होतं, आता एखादा जर आपण एखाद्या शोरूमची जर गाडी घेतली आणि त्या शोरूमच्या गाडीमध्ये आपण काय होतं आणि जसं कंपनीने सांगितलं आपण तसे प्रोसेस करतो त्याचे कागदपत्राची, आणि ती आपण गाडी स्वतःची गाडी आहे म्हणून आपण घरी घेऊन येतो. तर असं काही नसतं की कंपनीवाल्यांना एखादा पार्ट मागं ठेवलं का तुमचं, की हे पार्ट माझ्याकडे ठेवलं म्हणजे तुमचं ब्रेक ठेवलं का, तुमचं स्टेअरिंग ठेवली का, तुमचं बरेचसे असं काही पार्ट मागं ठेवत नाही ना कंपनी. तुमचं जे पूर्ण जे असतं ना ते पूर्ण देऊन टाकतात. फक्त ही गाडी चालवणं हे तुमच्या हातात असतं, हे तुम्हाला कशी चालवायची, काय चालायची आणि किती याच्यावर चालवायची हे तुमच्यावर अवलंबून आहे, ते कंपनीवर अवलंबून नसतं, हे तुमच्यावर अवलंबून आहे. आणि तुम्हाला कसं चालवायचं, काय चालवायचं. आणि काय होतं, जसं आपण म्हणतो आपले व्ह्यूज थांबले, कशामुळं थांबले, काय होतं, आपण जर कमसे कम 8-8 दिवसाला आणि महिन्याला 15 दिवसाला जर आपण एक व्हिडिओ टाकला ना तर कुठंतरी यूट्यूबला आहे ना हात बोलावा लागतं आहे. ते काय करतात मग आपलं व्हिडिओ ना थांबून टाकतात. आणि छोट्या छोट्या चॅनलवर आहे ना सरासरी लाईक मिळत नाही, सबस्क्राईब मिळत नाही, कुठं कमेंट मिळत नाही. त्याच्यामुळं काय होतं, जसं लाईक जर मिळाली, कमेंट जर मिळाली ना तर यूट्यूबला आपला व्हिडिओ मोर समोर न्यायला भाग पाडतो आहे. त्यासाठी श्रोत्यांना माझी एक नम्र विनंती आहे, कुठलंही जर आपण चॅनल बघत असलो ना तर एक लाईक जरूर करायची. जर आपल्याला काही पैसे लागत नाही लाईक करायला. आणि कोणी यूट्यूबवर सांगतो म्हणून हे करू नका. यूट्यूबवर सांगतात YT स्टुडिओमध्ये जा आणि हे बटणं चालू करा, ते बटणं बंद करा, इथं क्लिक करा, तिथं क्लिक करा. तशानं काय होतं, आपण आहे ना जिथं आपलं प्रोसेस चांगली चालू आहे तिथं आपण बंद पडून टाकतो आहे. कारण काय होतं, नवीन चॅनलवाल्याला माहीत नसते आणि जे नवीन चॅनलवाला असतो ना ते समोरच्या व्यक्तीवर विश्वास ठेवतो आणि ते काय करतात, समोरच्याचा घात करतात. कारण त्यांचं दुकान चालू करायचं आहे आणि तुमचं मोडायचं. लक्षात ठेवा, आता जे जे नवीन चॅनलवाले आहे ना त्यांचं चॅनल मोनोटाईज होत नाही. का होत नाही? हे काय होतं, त्यांचं लक्ष एका ठिकाणी राहत नाही. आणि तुमचं जे व्हिडिओ आहे ना, तुम्ही व्यवस्थित बनवा, कंटेंट निवडा आणि आपण जे थंबनेल बनवतो आहे ना, ते व्यवस्थित ठेवा. कारण व्यवस्थित ठेवलं ना तर तुम्हाला कुठंही अडचण येणार नाही. तुमचा व्हिडिओ का का समोर होणार नाही, का समोर जाणार नाही, का लाईक मिळणार नाही, का सबस्क्राईब मिळणार नाही? फक्त आपलं आहे ना कंटेंट निवडा, एकच कंटेंट निवडा. कधी कधी वेगळा व्हिडिओ टाकायचा, कधी कधी वेगळा व्हिडिओ टाकायचा. त्यासाठी ना आपण आहे ना एकच कंटेंट निवडायचं आणि तुमच्या व्हिडिओची ना क्वालिटी द्या. क्वालिटी देऊन काय करा, फक्त आहे ना आपण जे सुरुवातीला काय होतं, आपण नवीन नवीन व्हिडिओ टाकतो महिन्याला, 2 महिन्याला. त्यासाठी आपण काय करायचं, दररोज टाका किंवा तिसऱ्या दिवशी टाका आणि तिसऱ्या दिवशी नाही टाकता होईल ना तर चौथ्या दिवशी टाका, पण कंटिन्यू व्हिडिओ टाका. कारण काय होतं, आता एखादी जर आपण समजा एखादी गाडी असली आपल्याकडं आणि ती गाडी आता आपण एक महिना दीड महिना एका ठिकाणी ठेवली, तर तिचं काय होतं, तिची बॅटरी असते ती उतरून जातात. तसंच आपलं यूट्यूबचं होतं. जसं काय होतं, आपण बॅटरी उतरून गेली की मग आपल्याला शेल्फी मिळत नाही, त्याच्यामुळं आपली गाडी स्टार्ट होत नाही. तसंच असतं यूट्यूबचं पण. आणि आपण काय करतो, 8-8, 9-9 दिवस, 10-10 दिवस, एक एक महिना गॅप टाकतो आहे. व्हिडिओला जर गॅप टाकला ना, तर व्हिडिओला गॅप टाकला तर जिथं आपण आपले जे व्हिडिओ थांबतात ना यूट्यूबवर, तिथंच थांबून देतात. कारण ते त्यांना कळून जातं की ह्या यूट्यूबरचं काही खरी गोष्ट नाही. आणि उगाचच मग या मॅकॅनिकलला दाव, त्या मॅकॅनिकलला दाव आणि मॅकॅनिकल काय मग आपल्यालाच बरबाद करून टाकतात की हे बटन दाब, ते बटन दाब, हे टाका, ते टाकावं. असं कुठलाही प्रोसेस नाही. यूट्यूबनं आपल्याला आहे ना, ज्यावेळेस आपण चॅनल ओपन करतो आहे ना, त्यावेळेसच पूर्ण डाटा दिलेला असतो. ते फक्त चालवणं आपल्या माथं आहे. आणि मित्र, त्यासाठी आपण जर चॅनलवर नवीन जर असलं ना, तर आपल्याला एक लाईक जरूर करा आणि सबस्क्राईब करा, कारण जेणेकरून आपल्याला नवीन नवीन व्हिडिओ बनवता येईल आणि आपल्या श्रोत्यापर्यंत पोहोचवता येईल. कारण जे नवीन यूट्यूबर आहे ना, जे आणि त्यांचे जे मोठाले यूट्यूबर आहे 10-10 वर्षाचे, ते थोडीशी बी मदत करणार नाही. कारण आणि दुसऱ्याच्यावर अवलंबून राहू नका. आपला कसा हो आपला व्हिडिओ आपण बनवा आणि आपण टाका, काही अडचण येणार नाही. आणि कोणाचंही चालून तुमचा यूट्यूब चालणार नाही. आणि पहिली गोष्ट लक्षात ठेवा, आपण जे चॅनल निवडतो आहे ना, तर असं निवडा की जेणेकरून आपण पैशासाठी चॅनल खोलतो आहे, याच्यासाठी तुम्ही व्हिडिओ बनवू नका, त्याच्यासाठी चॅनल खोलू नका. कारण कसं आहे की तुमची एक जिद्द आहे, जिद्द असेल ना तर तेव्हा तुम्ही चॅनल चालू करा. तुमच्यात काही आहे, तुमच्यात काही आहे आणि काही आपल्याला जगापर्यंत दावायचं आहे, हे तुम्ही याच्यासाठी चॅनल तयार करा. की असं म्हणू की मला कमाई करायची आणि या कमाईसाठी आपल्याला चॅनल बनवतो, याच्यासाठी कदापिही करू नका.
आणि मित्र, तुम्हाला व्हिडिओ जर आवडला असेल ना तर शेअर करा, लाईक करा आणि मला कमेंट करा. आणि कारण कसं असतं, आणि आता न कमसे कम आपले काही लाखो संख्येनं आपल्या यूट्यूबवर आहे ना जे नवीन चॅनल आहे आणि ते असेच सध्या आहे ना चक्रामध्ये, कारण त्यांना व्ह्यूज मिळत नाही, सबस्क्राईब मिळत नाही. कारण काय होतं, ते जे आपण ज्यावेळेस आपण थंबनेल बनवतो आहे ना, ते थंबनेलचं आपलं कुठंतरी आपण थांबून जातो थंबनेलमध्ये. आणि जे आपलं जे कंटेंट असतं ना, कंटेंट व्यवस्थित ठेवा, एक जातीचं ठेवा. कारण आपण जे व्हिडिओ बनवता, कधी कधी काय होतं, कोणी हा व्हिडिओ टाकतं आहे, कधी कधी तो, आणि लाँग व्हिडिओ मात्र व्यवस्थित टाका. आणि तुम्हाला शॉर्ट व्हिडिओ जर टाकायचा असला ना तर शॉर्ट व्हिडिओ टाकू नका. आठवड्यातून दोन एखाद्या वेळेस टाकला साहजिक आहे. आणि काही यूट्यूबर सांगतात शॉर्ट व्हिडिओनं काय होतं, सबस्क्राईब वाढतात. सबस्क्राईब वाढतात पण तुमचा वॉच टाईम नाही वाढत ना, हे लक्षात ठेवा मित्र. एक मात्र लक्षात ठेवा, चॅनलला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. धन्यवाद.